देवियो और सज्जनो, राग धरणे. कोणी वाईट चांगले तरी कोणाचा राग मानू नका. हिंसा करणे. कितीही तोल गेला तरी कोणाला कधी मारू नका. द्वेष करणे. कोणी चुकत असेल तर त्याला मोठ्या मनाने माफ करा. हेवा करणे. आपण स्वतः पुढे जाण्यासाठी कोणाला मागे खेचू नका. जे. आर. फड. संयम ठेवा, सगळे दिवस सारखे नसतात. पाठ नेहमी मजबूत ठेवावी पाहिजे, कारण शाबासकी आणि धोका दोन्हीही पाठीमागूनच मिळतात.
इमानदार माणूस ओळखायचा असेल तर त्याच्यामध्ये ह्या पाच गोष्टी पहा. पहिली म्हणजे तो माणूस प्रचंड रागीट असतो. दुसरी म्हणजे तो माणूस नेहमी खरं बोलण्याचा प्रयत्न करतो. आणि तिसरी म्हणजे त्याच्या जीवनामध्ये मित्र प्रचंड कमी असतात, कारण खरं कधीच कोणाला ऐकायची सवय नाही. आणि चौथं म्हणजे तो माणूस आपल्याकडे असलेल्या लोकांना दाखवायचा प्रयत्न कधीच करत नाही. आणि पाचवा म्हणजे तो माणूस समाजाची नेहमी मदत करत असतो. ह्या पाच गोष्टी.
अरे, एखादा पक्षी जेव्हा फांदीवर बसतो ना आणि ज्यावेळी ती फांदी तुटती ना, त्या पक्षाला फांदी तुटण्याचा कधी भीती नसते, कारण त्याला त्याच्या पंखावर विश्वास असतो. मित्रांनो, विश्वास हा स्वतःवर पाहिजे, इतरांच्यावर नाही. तुमची ताकद कुठं बाहेर नाही, तुमची ताकद स्वतः तुमच्यात आहे, कारण तुमच्या इतका बेस्ट प्रोडक्ट या देवानं बनवलाय, कारण देव कचरा कधीच तयार करत नाही, हे सदैव लक्षात घ्या.
तुम्ही कधी विचार केलाय का, आपल्या ओठांचा आकार हा धनुष्यबाणासारखा का असतो? कारण कधी कधी नकळत आपल्या तोंडातून शब्दाचे बाण सुटत असतात आणि ते बाण एखाद्याच्या मनाचा आणि एखाद्याच्या भावनेचा घात करत असतात. त्याच्यामुळं रागात बोलताना थोडा विचार करून बोला, कारण दुसऱ्या क्षणाला तुमचा राग जाईल, पण तुम्ही बोललेले शब्दांचे घाव हे आयुष्यभर जाणार नाही.
आपलं कोण, परकं कोण? आपण खरंच ज्यांच्यासाठी काही केलं ते आपल्यासाठी खरंच काहीतरी करतात का? ज्या लोकांना आपण आपलं मानलं ती खरंच माणसं आपली आहेत का? हे सगळं कोण ठरवतं? हे ठरवतं ती आपल्यावर आलेली वेळ.
आयुष्यभर लक्षात राहणार आहे हे वर्ष, कारण या वर्षी स्वतःला सगळ्यात जास्त कमजोर होताना पाहिलंय, तर दुसऱ्या बाजूला सगळ्यात जास्त ताकदवान होताना पाहिलंय. स्वतःला सगळ्यांसमोर झुकताना पाहिलंय, तर स्वतःला सिद्ध करतानाही पाहिलंय. कितीतरी वाईट प्रसंग आले या वर्षात, पण त्या वाईट प्रसंगांचेही आभार मानावे लागतील. त्या वाईट वेळेमुळेच आपल्यातले आपले कोण हे समजलं. सरतं वर्ष बरंच काही दाखवून गेलं. काही आपल्या माणसांचे हात कायमचेच सुटले. या वर्षाने हे सुद्धा शिकवलं की शेवटपर्यंत काहीही टिकत नसतं. कुठलीच गोष्ट शेवटपर्यंत राहत नाही, मग ते नातं असू नाहीतर एखादी जवळची व्यक्ती. पण हरकत नाही, पुढच्या वर्षात पाऊल टाकताना हा विश्वास नक्कीच आहे की कितीही वादळं आली तरी निभाव तर नक्कीच लागेल, कोलमडून पडणार नाही कधीच.
आई कशी असू द्या, कधी फटकळ बोलू द्या, पण ती जवळ सुद्धा आपल्याला घेते. एक तासाच्या आधी जी आपल्या मुलाला मारते ना, ती मारल्यानंतर कधीतरी एकांतात जाते आणि त्या हाताला स्वतः मारून घेते. का या हाताने आज माझ्या बाळाला का मारलं? ती एकांतात जाऊन तासन तास रडते, आज मी माझ्या मुलाला का मारलं? तिचं प्रेम तसं कळत नाही आम्हाला. ज्या दिवशी आम्ही स्वतः आई होतो त्या दिवशी आई कळते, ज्या दिवशी स्वतः बाप होतो ना त्या दिवशी आम्हाला बाप कळतो.
सुविचारांना सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, फडजी यांना लाईक करा व शेअर करा. Thank you.